नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आमचं लक्ष्मीपूजनाची पूजा वगैरे होणार आहे. तर बघूया आजच्या पूजामध्ये आम्ही काय काय करतोय. त्याचबरोबर गाडीची पूजा, मग सगळे आज फटाके वगैरे वाजवतील. सो तुम्हीसुद्धा आमच्यासोबत एन्जॉय करा. सो स्टे ट्यून आणि चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया.
तर अचानक ना आजचं वातावरण पूर्ण बदललं होतं. अ, दुपारी अ, अडीच तीन वाजल्यापासून ना खूप जोराचा पाऊस, विजा ढ वाजत होत्या, चमकत होत्या, ढग वाजत होते आणि असं वाटत होतं खूप जोरात पाऊस पडणार आहे. पण आमच्या इथे पडला नाही, पण आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये खूप पाऊस पडला. कारण हे लोक कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. नदीवर गेले होते तर ते तिकडे त्या साईडला वगैरे खूप पाऊस पडून गेला आणि इकडे नुसता वारा सुटला होता.
आमच्या आरवला चवळीची शेंग खूप आवडते खायला. कसं खातो? नम नम नम. कसं खातो? हा कच्चा खावा खा. हम्म. छान चव- खाऊ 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 खा खाऊ कुठे खाऊ? चला. कुठे आलो आपण? हो, ते बघ ते बघ ते बघ. हाय कल हाय. इकडचं सर्व भात कापून झालाय. हे बघू शकता इकडे हे सर्व भाताची हे करून ठेवली आहे. आणि आणि ह्या साईडला एक बघू शकता, एक इकडे भाताची एक प- भारे बांधून ठेवले. तिती दाखव दाखव, खाऊ दाखव, खाऊ खाऊ. कोण खातो? कोण खातो खाऊ? उम्मा. टाटा. आम्ही भरपूर फिरलो. हे बघा, चला बाय बाय बाय. हे बघ हे बघ हे बघ. मी तुम्हाला एक हे दाखवतो. हे बघ, हा बांबुर्ड्याचा पाला जो पोपटी बनवताना यूज होतो. हा बघ, आता दिवाळी झाली की पोपटीचा सीझन येईल, मग तेव्हा हा बांबुर्ड्याचा पाला यूज होतो. कारल्याची वेल, कारली कुठे लागली? इथं नाही आता लागली, काढून टाकली वाटतं.
ही चवळीच्या चवळीच्या झाडाची वेल, चवळीच्या शेंगा लागल्या. हे आवडवलं भरपूर आवडतं. हम्म.
मी ना पडत नाही, बारीक आहे ना.
ती बघ.
त्याच्यात पण तशीच आहे. राहू दे आता.
सरळ ठेवायचा असा कोंबून नाही ठेवायचा, कपडे आहेत काय?
हा मग झालं आता मांडला
दिवे लावायचे अजून,
आजी पण
दिवे लावायचे.
अरे पुढं बघा ना खाली.
जेवणचा साईड.
जरा थांब, जरा थांब.
बाबा कशी द्या.
हो रे बाबा, गेल्या वर्षी होताच ना करायला.
पाणी शिंपड. बस बस बस.
हळद कुंकू एकदाच सोड.
हळद ए असं
ए चल उमंग, चल बाप्पाच्या
तिच्यात नाही देव बाप्पा इकडेच नाही, देवात हे देवाचा निवड तिच्यात तिच्यात
चल आरो चला. ते बघू नको, चला बाप्पाची पाय पडत.
गणपती बाप्पा. हळद पिंजर, हळद पिंजर.
हो आमची बाबा ह्याला पण घ्या.
पाय पडा देवाच्या, पाय पडा. मोठा टेका. हो देवा ये रे जागा हो बाजूला आमच्या
होय, आमचा वंश आहे, बाप्पा घरी आलाय.
बाप्पा बाप्पा.
त्याला सुखपती दे, इडा पिडा हो ये ये, त्याला सुखपती दे सगळे आणि अशीच लेकरं तुझ्या पायाशी येऊ दे, पण सुखाने येऊ दे आणि सुखाने जाऊ दे त्यांच्या पोटात. सर्व देवांपाशी माझा नमस्कार, सर्व देवांपाशी नमस्कार करा. ओम भगवते.
वासुदेवाय नमो, ओम भगवते वासुदेवाय नमो, ओम भगवते वासुदेवाय नमो. चला आता लक्ष्मी मातेला नाही आरती करायला देतो.
नाही, आता दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 आणि मनपूर्वक शुभेच्छा.
परत बोल,
काय?
परत बोल, असं काय बोलतोय?
दिवाळीच्या तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला
आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप मनापासून शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चला.
हिरे जडित मुकुट शोभा बरा, नंदी पुरे चरणी घरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन. हो, दिवा दिवा लावतील, लावल लावल लावल, तिथं हजाव नको.
खाल्ला की काय? ए
काय खाल्लं? खाल्ला तो किडा.
नाही किडा नाही. हे हे वर ठेव, देवींद्र अडकव.
बाप्पा बाप्पा हे.
दाखव मला.
तर आता आम्ही आमच्या लक्ष्मीची पूजा करायला जातोय. जी एक गाडी
जरा मोठी लाव. आरती पकडशील बाबा.
नाही, काही नाही पकडणार मी.
मला मग पाणी टाक तू. इथे इथे ठेव ना खाली.
पाणी नंतर टाकता येतं ना.
थांबा.
गाडीवरच ठेव ना.
अरे टायर वरती पाणी टाकते.
का?
पुढे जा बबडी, बबडी पुढे हो.
धरा असे असे धरा.
पुढे हां बस. चला आता चला चल.
अरे नको काढू,
हे कोणाचं आहे?
सो कपडे इग्नोर करा, अजून सुकलेले नाही आहेत म्हणून काढले नाही.
कोणाचं आहे?
आज पाऊस आणि खूप वारा सुटला होता
धर धर,
नाही, हे आधी ते राहू दे, ते एंडिंगला फोडता येतं.
संध्याकाळपासून.
नाही काढायचा,
हे काय पाऊस ना? पाऊस नाही. तुडतुडी तुडतुडी आणि कसं करतो?
वर ठेवायचं.
चला आता थांबा, इकडे द्या.
म्हणजे पप्पी. पाऊस पडते.
आता
आता आता आता
अरे नको काढू,
आप, आप पहिले तुम्हाला हे फोडून टाका पहिले, द्यावं एकीकडे.
नको काढू.
मला दे.
चला, परा पडला.
तू केली काय? सकाळ दुपारपासून.
दिन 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 दिवाळी गाई म्हशी.
पाणी पण पियत नाही ना.
लाव लवकर.
दिन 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 दिवाळी गाई म्हशी ओवाळी इन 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 इन.
मी बघितलीच नाही ना माझ्या.
आरू
ए तू पण
आरू आरू
टाइम लागेल. मी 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 मी
इकडे बघ.
मी अरे आग पेटणार.
इकडे. अरे मी के लाव लावली असती लवकर.
इकडे या, इकडे इकडे या, इकडे या.
दिन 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 दिन.
ए इकडे हो उमंग साईडला. अरे उमंग, हॅपी दिवाळी. देवेंद्रची हेअरस्टाईलच वेगळी दिसते, ते डोक्याला लागलं होतं ना. दाखव देवेंद्र पाठच्या साईडला टाके.
गळत होती आता.
हा, गणपतीमध्ये पडला होता.
ए हा पण हळूहळू, एवढं हे नाही करायचं.
अजून एक पाऊस.
आणि ही माझी रांगोळी सो सिंपल काढली पटकन, कारण आरवला सुद्धा होता. आणि अरे तुम्ही रांगोळीवरून
अरे
करता का मगाशी?
तर मध्ये ना मला दुसरी डिझाईन काढायची होती, पण मग म्हटलं जाऊ दे, मी छाप ठेवूनच काढले पटकन होईल अशी,
जा आता तू जरा, एवढं काय हे.
कारण लक्ष्मीपूजनाची तयारी करायची होती. आणि तर ना आरवचा ड्रेस राहिला घाई घाईमध्ये घरीच, म्हणून त्याला परत पहिल्या दिवशी घातला होता ना, तर तोच घातलाय आता. ए आरव इकडे बघा, इकडे बघा,
तिकडे बघ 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 बघ, बरोबर आहे.
आरव आरव
हे बाजू
पाऊस बघतोय. वा
वा, कुठे टाकली बाबडी?
लावू?
लागली. फुस फुस.
काय आलं?